महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार स्वातंत्र्य दिनानिमित्त विचुंबे ग्रामपंचायततर्फे मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुष व मुले मुली मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यात आले. तसेच विजेत्यांना ट्रॉफी बक्षीस देण्यात आली. यावेळी उपस्थित असणारे सरपंच प्रमोद भिंगारकर, उपसरपंच स्वाती बळीराम पाटील, सदस्य आप्पा गायकवाड, अनिल भोईर, समीर धुंद्रेकर, अतुल भोईर, आरती गायकवाड, विभूती सुरते, श्रावणी भोईर, सतीश म्हात्रे आणि ग्रामसेवक गणेश गायकर, कर्मचारी विनायक भोईर, भाजपाचे किशोर सुरते, माजी सरपंच बळीराम पाटील, बी. डी. पाटील अधिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्राने किंवा राज्याने या वीकमध्ये आपल्याला जे हर घर तिरंगा, त्याच्यानंतर बाईक रॅली, मॅरेथॉन अशा ज्या आपल्याला काही क्रायटेरिया ठरवून दिल्या, त्याप्रमाणे आज विचुंबे ग्रामपंचायतने 11 तारखेला हे आपल्या विचुंबेमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांसाठी एक धाव आरोग्यासाठी. आता आपण पाहतो का सर्वांना तब्येतीचा काही ना काही त्रास असतो. ते लहान मुलं असतील, ग्रामस्थ असतील, वयोवृद्ध असतील किंवा सर्व प्रकारची लहान लहानपासून मोठे लोक इथं येऊन आज आपल्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
या स्पर्धेला कसा प्रतिसाद मिळाला?
पहिलाच वर्ष आमचा आहे, चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आमचे सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य सर्वांनी एकत्रित येऊन आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. आणि आजचा कार्यक्रमाचा अशा दोनच दिवसात जे आम्हाला ही स्पर्धा आयोजनासाठी जे आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे, ते सिक्युरिटीचे नाईक सर आणि त्यांचा पूर्ण स्टाफ, त्यांचा मी ग्रामपंचायत तर्फे प्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो आणि ही आजचा कार्यक्रम त्याने यशस्वीरित्या पार करून दिल्याबद्दल त्यांना सुद्धा मी दोन शब्द सांगण्यासाठी इथं विनंती करतो सर.
महाराष्ट्र शासनाने हर घर तिरंगा अंतर्गत ज्या ज्या योजना प्रत्येक ग्रामपंचायत असेल किंवा तालुका स्तर, जिल्हा स्तरावर ज्या ज्या योजना राबवण्यास सांगितल्या आहेत, त्याच्यामध्ये आज मी या ठिकाणी विचुंबे ग्रामपंचायत जे या ठिकाणी मॅरेथॉन आयोजनासंदर्भात जे नियोजनासाठी मला या ठिकाणी पाचारण केलं, त्यानुसार आम्ही नियोजन केलं. परंतु कमी वेळामध्ये मॅरेथॉन सारखी स्पर्धा यशस्वी करणं ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. कुठली स्पर्धा म्हटलं की नियोजन हे जागेवर असतं. एका जागी ती स्पर्धा होत असते. कबड्डी घ्या, फुटबॉल घ्या, कोणत्याही प्रकारची स्पर्धा घ्या, मग इंडिव्हिज्युअल असेल किंवा सांघिक असेल, तर ती आपण एका ठिकाणी कंट्रोल करू शकतो. परंतु मॅरेथॉन सारखी स्पर्धा, ज्या स्पर्धेसाठी ऑलिम्पिक लेवलवर असेल, राज्यस्तर किंवा राष्ट्रीय स्तरावर या स्पर्धा असतात, त्या ठिकाणी 2-2 ते 6-6 महिने रजिस्ट्रेशन आणि नियोजनासाठी लागत असतात. परंतु 2 दिवसात शासन स्तरावर ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी विचुंबे ग्रामपंचायती सुद्धा या ठिकाणी खरोखर मेहनत घेतली आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य असतील, येथील कार्यकर्ते असतील, मुख्याध्यापक सर आहेत, यांनी जे नियोजन केलं आणि अतिशय सुरळीतपणे ही स्पर्धा पाळण्यास आम्हास पाचारण केलं, त्याबद्दल मी विचुंबे ग्रामपंचायतीचा धन्यवाद व्यक्त करतो आणि या सर्व स्पर्धकांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
ही मॅरेथॉन पार पडलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
काय याबद्दल आपल्याला ज्या शासनाच्या निकष होते किंवा आदेश होते, त्याप्रमाणे आपण 9 ते 15 तारखेपर्यंत हा कार्यक्रम राबवायचा आहे. त्या पहिला दिवस आम्ही 9 तारखेला आम्ही हे केला, तिरंगा यात्रा काढली. दुसऱ्या दिवशी 10 तारखेला बाईक रॅली काढली आणि आज आपण ही मॅरेथॉन स्पर्धा केला. आता प्रत्येक ठिकाणी आपल्या सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे की प्रत्येकाने घरावर या आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांनी 13 ते 15 तारखेपर्यंत राष्ट्रध्वज फडकावा, असे मी सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे आज जो प्रतिसाद आला, खूप चांगला प्रतिसाद आहे. त्याच्याबद्दल सर्वांचे, ग्रामस्थांचे जे स्पर्धक आहेत, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सर्व आजी माजी सदस्य, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.